हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल, आपली पोलीस यंत्रणा किती कमजोर आहे. झाशीमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. न्यायालयात हजर करण्यासाठी नेणाऱ्या 3 कैद्यांनी काय केलेले आहे पहा. पोलिसांच्या वाहनातून पळ काढलेले कैदी अजून पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. दरम्यान सरकारी नोकरीत निष्काळजीपणा केल्याप्रकरणी 3 उपनिरीक्षकांसह 8 पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आले. त्यांच्याविरोधात चौकशी देखील करण्यात येत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की आरोपी पोलिसांच्या वाहनात बसले होते. पोलिसांचे वाहन रस्त्यावर थांबले होते. वाहनात कोणी पोलीस कर्मचारी नसल्याचं पाहून आरोपींनी तेथून धूम ठोकली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस वाहन न्यायालयाच्या आवारात उभे करण्यात आले होते, परंतु त्याच व्हॅनमध्ये एकही पोलीस कर्मचारी नव्हता. याचाच फायदा घेत कैद्यांनी वाहनाचा दरवाजा उघडला आणि तेथून पळ काढला. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे.